नमस्कार, योगेश्वरी दर्शन बातमीपत्रात आपणा सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात अंबाजोगाई शहर आणि परिसरातील सुपरफास्ट बातमीपत्र. चला तर मग आता पाहूयात अंबाजोगाई शहर आणि परिसरातील सुपरफास्ट बातमीपत्र. परळी तालुक्यातील वसंतनगर तांडा मौजे चांदापूर तीर्थक्षेत्र दर्जा क प्राप्त येथे प्रतिवर्षीप्रमाणे यावर्षीही रविवार दिनांक 2 फेब्रुवारी 2025 रोजी 11व्या बौद्ध धम्म परिषदेचे आयोजन करण्यात आले होते. या धम्म परिषदेला अखिल भारतीय भिक्खू महासंघाचे कार्याध्यक्ष पूज्य भदंत डॉक्टर उपगुप्त महाथेरो पूर्णा यांच्या मार्गदर्शनाखाली संपन्न झाली. या धम्म परिषदेचे उद्घाटक म्हणून पूज्य भिक्खू थेर इम चांगवू, मुख्य संपादक उलमॉन्डगो जेगोल विहार, दक्षिण कोरिया, तर विशेष अतिथी म्हणून पूज्य भिक्खू डॉली ची रान, माजी कुलगुरू, कोरियन बुद्धिस्ट विद्यापीठ, दक्षिण कोरिया, पूज्य भिक्खू महाथेरो महावीर थेरो, काळेगाव, अहमदपूर, पूज्य भिक्खू धम्मशील थेरो, शिवनी, बीड, पूज्य भिक्खू पय्यावर्धन, हिंगोली, भंते मैत्रेय, छत्रपती संभाजीनगर, भंते मैत्रेय संबोधी, बार्शी यांची प्रमुख उपस्थिती लाभली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाजभूषण पुरस्कार प्राप्त स्मृतिशेष शंकरराव जगत नगरी, चांदापूर, परळी वैजनाथ येथे ही धम्म परिषद आयोजित करण्यात आली होती. या धम्म परिषदेचे आयोजन अतिशय सुंदर करण्यात आले होते. यावेळी प्रास्ताविक राजेंद्र घोडके यांनी केले.
ज्यावेळेस या संस्थेची जडणघडण चालू होती, दुसरी, तिसरी, चौथी, पाचवी, सहावी, सातवी, आठवी धम्म परिषद चालू होती, त्यावेळेला या परिसराला तीर्थक्षेत्र दर्जा मिळाल्याशिवाय शासनाचं अनुदान मिळणार नाही ही खुणगाठ बांधून आम्ही ज्यावेळेस तीर्थक्षेत्राचा दर्जा मिळण्यासाठी या संस्थेला प्रयत्न चालू केले, त्या प्रयत्नामध्ये ज्या आमचं सुदैव म्हणा की योगायोग म्हणा, परंतु आदरणीय संजयजी भाऊ दौंड हे विधान परिषदेचे आमदार झाले आणि त्यांनी म्हणजे कसं असतं बघा, एखादा हिस्सा एखादी जर देण्याची वेळ आली तर माणूस आपल्या जवळच्या माणसाला पहिला वाटा देतो. आणि त्यांनी बापूंना घरी बोलावून घेतलं की जगनबाबूंना सांगितलं की बापू, जावक क्रमांक 1, बऱ्याच जणांनी या ठिकाणी उल्लेख केला, परंतु मी सांगू इच्छितो की त्यांनी त्यांच्या आमदार झाल्यानंतरचं पहिलं पत्र जर कुणाला दिलं असेल तर या तक्षशिला बौद्ध धम्म प्रशिक्षण प्रतिष्ठान संस्थेला.
11व्या बौद्ध धम्म परिषदेची सुरुवात पंचरंगी धम्म ध्वजारोहणाने करण्यात आली. या धम्म परिषदेच्या अध्यक्षस्थानी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर प्रबोधिनीचे अध्यक्ष ॲडव्होकेट अनंतराव जगतकर हे होते. तर यावेळी प्रमुख अतिथी म्हणून माजी आमदार संजय दौंड, माजी लेफ्टनंट कर्नल डॉक्टर M. H. Kamble, तर यावेळी नालंदा अकादमीचे अध्यक्ष चंद्रशेखर वडमारे, सुप्रसिद्ध मानसोपचार तज्ज्ञ डॉक्टर राजेश इंगोले, कृषी तज्ज्ञ डॉक्टर मधुकर खळगे, समाजभूषण आनंद वाघमारे, बौद्धाचार्य आनंद तुपसमुद्रे, मिलिंद नरबागे, श्रावण बनसोडे, महादेव बनसोडे, संग्राम गित्ते सरपंच चांदापूर, प्रशांत गित्ते ग्रामपंचायत सदस्य चांदापूर, उपमुख्याध्यापक विलास गायकवाड, गोल्ड मेडल प्राप्त वंदना राहुल सुरवसे, बौद्धाचार्य सचिन रणखांबे तसेच प्रसिद्धी प्रमुख प्राध्यापक बालाजी जगतकर यांची प्रमुख उपस्थिती लाभली. या प्रसंगी धम्मदेशना देताना पूज्य भिक्खू माजी कुलगुरू डॉक्टर लिचिनरान म्हणाले की चांदापूर हा परिसर नैसर्गिक आहे, मेडिटेशन करण्यासाठी उत्तम ठिकाण आहे.
Well, this area, I think, is the sky is blue and fresh air is nature is wonderful.
तर हा परिसर मला अद्भुत असा वाटतो, कारण हे पेंडॉल समजा नसतं तर वर जे आहे सूर्य तर दिसतोच, पण त्याच्या पण पलीकडे जो आहे निळं जे आभाळ आहे ते निळं आभाळ भंतेजींना नेहमी आकर्षक वाटतं, त्याचं कारण वेगळं आहे. आणि ह्या परिसरामध्ये झाडं झुडपी आहेत, नंतर पाण्याचा सुद्धा इथे प्रवाह दिसतो.
Well, interpreter Dr. Litton didn't mention any information about this area, so I didn't know what this place is.
तर त्यांचं म्हणणं आहे की मी त्यांना अशी सूचना दिली नव्हती की हा परिसर कसा आहे, यामध्ये काय काय तुम्हाला नैसर्गिक जे आहेत संपदा काय इथे मी त्यांना माहिती दिली नव्हती. तर मला याबद्दल इथे आल्यानंतरच असा सुखद धक्का बसला.
Frankly say, I was a little bit disappointed though.
पूज्य भदंत डॉक्टर उपगुप्त महाथेरो यांनी शुद्ध झालं पाहिजे, भिक्खू तयार करणे, ज्ञानी माणसं तयार करणे हा या धम्म परिषदेचा मुख्य उद्देश आहे. बाबासाहेबांनी आपल्याला दिलेले संविधान वाचविण्यासाठी आपण सामूहिक प्रयत्न करणं गरजेचे आहे, असेही त्यांनी यावेळी बोलताना सांगितले.
जम्मू काश्मीर, कन्याकुमारी, आडवा उभा सगळा जेवढा भारत आहे, भाषा आहेत, प्रांत आहेत, रंगरूपाची माणसं वेगळी आहेत, स्टेट वेगळे आहेत, लँग्वेज वेगळी, लिहिण्याची बोलण्याची भाषात भाषा आहेत, कितीतरी संस्कृती वेगवेगळी आहे, कल्चर वेगळं आहे, परंतु आमचा भारत देश बाबासाहेबांच्या संविधानामुळे अखंड आहे आणि अखंड राहणार आहे. चांगल्याची संगत करा, वाईटाची संगत करू नका. सर्वाला सोबत घ्या, सर्व जाती धर्माच्या लोकांना सोबत घ्या. बाबासाहेबांनी 22 प्रतिज्ञेत उघडच सांगितलेलं आहे कोणासोबत भांडण आहे ते. त्याच्यामुळे मैत्री म्हणून आपण सर्वांना एकत्र करा, सगळ्याला सोबत घ्या, सहकार्य करा. मी मागेही सांगितलं की ह्या जागेचा आज ना उद्या विकास होईल, डेव्हलप होईल.
यावेळी पूज्य भिक्खू पय्यावर्धन हिंगोली यांनी धम्म मनाची मशागत करतो, त्यामुळे धम्म पुढील पिढीला देण्यासाठी अशा धम्म परिषदा आवश्यक आहेत, असे पूज्य भिक्खू पय्यावर्धन म्हणाले.
मग कशा प्रकारे आपण धम्म धारण केला, कशा प्रकारे धम्म धारण केला पाहिजे किंवा कशा प्रकारे आपण अंमलात आणला पाहिजे हे सुद्धा काही लोकांना माहिती नाही. जे काही बेसिक धम्म आहे, जसं की आपण त्याला एकदम सुरुवातीचा धम्म आपण म्हणतो, जसं की शील असेल, समाधी असेल, किंवा एखाद्या भिक्षूंना वंदन करणे, भिक्षूंना वंदन करून त्यांना दान देणे, धम्मदेशना ऐकणे, या सगळ्या सर्व प्रकारचे नियम आपल्याला माहीत राहणे म्हणजे बेसिक धम्म आहे. सुरुवातीला आपल्याला शील देण्यात आलं, परंतु अनेक लोकांच्या पायामध्ये मी चप्पल पाहिल्यात. अनेक लोक शील ग्रहण करत असताना पायामध्ये चप्पल होत्या बघा, त्यांच्या पायामध्ये चप्पल घालून त्यांनी शील ग्रहण केलं. भगवंताने भिक्खू संघाला आदेश दिला, भिक्खू संघ हो, पायामध्ये जोडे धारण केलेल्या लोकांना धम्माचा उपदेश देऊ नका. भगवंताने काय सांगितलं भिक्खू संघाला? भिक्खू संघ हो, पायामध्ये जोडे धारण केलेल्या लोकांना धम्माचा उपदेश देऊ नका.
यावेळी पूज्य भदंत महावीरो म्हणाले की बुद्ध धम्म हा सदाचार शिकवतो, त्यामुळे सुखाच्या प्राप्तीसाठी धम्माची वाट चालावी लागेल.
मानव विमुक्तीचा मार्ग धम्मराजांचा तो काय शिकवतो त्यावर मला चिंतन करावं लागेल, मनन करावं लागेल आणि सर्वस्व त्यागून विमुक्तीच्या मार्गात मला पडायचं आहे असे जे लोक म्हणतात त्यांचाच जन्म धन्य झालेला असतो. बोधिचित्त, बोधिचित्त तुम्ही धारण करा. खाणे पिणे, संतती निर्माण करणे, लेकरं बाळाला मोठं करणे, घरदारं बांधणे, व्यापार उद्योग व्यवसाय करणे, म्हातारं होणे, मरणे, याच्या बाहेर पडण्याचा विचार काय कमी होते गौतमाला? अहो काय सांगू, शुद्धोधनाने काय व्यवस्था केली आपल्या बाळाची. गर्भात असताना सांगितलं होतं, घरात राहिला तर चक्रवर्ती राजा बनेल, संसार सोडला अरहंत बुद्ध बनेल, जगाला दुःख विमुक्तीचा मार्ग दाखवेल.
याप्रसंगी माजी आमदार दौंड यांनी मौजे चांदापूर तीर्थक्षेत्र दर्जा क प्राप्त यांना आर्थिक मदत मिळवून देण्याचे आश्वासन दिले.
मला जेवढी काय तुम्ही जिम्मेदारी दिली होती बापूने आणि जगदर साहेबांनी आणि तुमच्या सर्व टीमने, मी माझ्या परीनं जेवढा काय चांगलं करता येईल तेवढा चांगला प्रयत्न केला. हे तीर्थक्षेत्र दर्जा अ ब क जो असतो तर प्रथम क दर्जा मिळतो सुरुवातीला, म्हणून क दर्जा मिळवण्याकरता मी आमदार असताना आणि त्यानंतरही अनेक वेळा प्रयत्न केला, त्या प्रयत्नाला यश आलं आणि आपलं हे ठिकाण आहे हे तीर्थक्षेत्र क दर्जा म्हणून याची नोंद झालेली आहे. आता इथं सांगण्यात आलं की रस्ता नाही, अनंत अडचणी आहेत, परंतु मला खात्री आहे ह्या ठिकाणी बौद्ध धर्माचा प्रचार आणि प्रसार करण्याकरता हे स्थळ आपल्याला या ठिकाणी इथून पुढं फार मोठ्या प्रमाणावर डेव्हलप करायचं आहे.
प्रारंभी डॉक्टर राजेश इंगोले, डॉक्टर मधुकर कांबळे, प्राध्यापक डॉक्टर मधुकर खळगे यांनी आपले विचार व्यक्त केले.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तुम्हाला आचारा विचारासाठी एवढा जगामधला महान धम्म दिलेला आहे, ज्या धम्मामध्ये पंचशील दिलेला आहे, ज्या धम्मामध्ये आर्य अष्टांगिक मार्ग दिलेला आहे, सम्यक दृष्टी, संकल्प, वाचा, आजीव, व्यायाम, कर्म, सती, समाधी. आणि हा विचार जर प्रत्येकानं पाळला, पंचशील जर प्रत्येकानं पाळला तर माणूस म्हणून आपण 100% मला वाटतं की या समाजामध्ये श्रेष्ठत्वानं जगू शकू. आणि ते श्रेष्ठत्व देण्याचं काम, हा धम्म देण्याचं काम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या समोर केलेलं आहे, आपल्यासाठी केलेलं आहे.
सबसे पहले पानातिपाता वेरमणि इसका उच्चारण किया, किंतु हम इसका उच्चारण करते हैं किंतु इसका अर्थ हमें मालूम नहीं या हम उसको हमारे जीवन में लागू नहीं करते हैं. यदि हम इसका अर्थ समझ ले, इसका अर्थ होता है कि प्राणी मात्र पर दया करो.
अध्यक्षीय समारोप ॲडव्होकेट अनंतराव जगतकर यांनी केला. यावेळी त्यांनी अधिक माहिती देत धम्म परिषदेविषयी मार्गदर्शन केले.
बाबासाहेबांनी संस्था उभा केली, पीपल्स एज्युकेशन सोसायटी ही आमची मातृसंस्था. इथं आम्ही शिकलोत, मोठे झालोत, डोळस झालोत, दृष्टी आली आम्हाला. त्या संस्थेत सुद्धा मातेर झालं आहे. आणि आता राजूंना उल्लेख केला, डॉक्टर इंगोले साहेबांना उल्लेख केल्यासारखा आणि संजय भावांना उल्लेख केल्यासारखं, शिका, संघटित व्हा, संघर्ष करा हा मंत्र आपण विसरलो. त्यामुळे बेकाराचे तांडे जास्त व्हायलेत मागासवर्गीय समाजामध्ये, बौद्ध समाजामध्ये. तसे सर्व समाजामध्ये आहेत, पण बौद्ध समाज जास्त. माझी आपला विनंती आहे की शिक्षण तर घ्याच घ्या, पण त्याचबरोबर बौद्ध धर्म पाळा.
या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन जगनबापू सरवदे, सचिन रणखांबे यांनी करून उपस्थितांचे आभार राहुल सुरवशे यांनी मानले. धम्म परिषदेच्या ठिकाणी परळी ग्रामीण पोलीस यांचे सुरक्षा पथक उपलब्ध करून देण्यात आले होते. या धम्म परिषदेत महत्त्वपूर्ण ठराव मांडण्यात येऊन ते पारित करण्यात आले. हे ठराव केंद्र व राज्य शासनाकडे पाठविण्यात येणार असल्याचे यावेळी जाहीर करण्यात आले. ठरावाचे वाचन प्राध्यापक गौतम गायकवाड यांनी केले. धम्म उपासक हे पांढरे वस्त्र परिधान करून धम्म परिषदेत सहभागी झाले होते.
धम्म परिषदेच्या पार्श्वभूमीवर रमाई चौक, कबीरनगर, अंबाजोगाई, जवळगाव, पूस, घाटनांदूर, उजनी, पट्टीवडगाव, नागापूर, मांडवा, डाबी या गावातून धम्म रॅली काढण्यात आली. धम्म परिषदेच्या यशस्वीतेसाठी तीर्थक्षेत्र तक्षशिला बौद्ध धम्म प्रशिक्षण प्रतिष्ठान चांदापूर, जेतवन, तालुका परळी वैजनाथ, जिल्हा बीड चे पदाधिकारी धम्म परिषदेच्या यशस्वीतेसाठी तक्षशिला बौद्ध धम्म प्रशिक्षण प्रतिष्ठान चांदापूर, जेतवन, तालुका परळी वैजनाथ, जिल्हा बीड चे पदाधिकारी चंद्रकांत इंगळे, प्राध्यापक प्रदीप रोडे, राजेंद्र घोडके, राहुल घोडके, प्राध्यापक गौतम गायकवाड, व्यंकट वाघमारे, सचिन वाघमारे, जगन सरवदे, सीमाताई इंगळे तसेच चंद्रकांत बनसोडे, शाहीर गौतम सरवदे, सुरेश कांबळे, किशोर इंगळे, आकाश वेडे, सुशील इंगळे, नागेश जोंधळे, राहुल सुरवसे, BS Bansode आदींनी पुढाकार घेतला होता. योगेश्वरी दर्शन बातम्यासाठी नागेश अवताडे, अंबाजोगाई.